स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग प्रसूती वंध्यत्व चिकित्सा, सहाशे त्र्याण्णव ई शाहूपुरी तिसरी गल्ली, कोल्हापूर. अपॉइंटमेंटसाठी संपर्क नव्वद एकतीस शून्य तीन एक्क्याण्णव एक्क्याण्णव. फोन नंबर शून्य दोनशे एकतीस सव्वीस छापन्न शून्य सत्तर आणि सव्वीस एक्कावन्न सहाशे सहासष्ट. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय सी पी आर येथील कार्डिओलॉजी विभागाने एका सदुसष्ट वर्षीय महिलेवर अत्यंत दुर्मिळ आणि जटिल शस्त्रक्रिया केली. या रुग्णाला पाच कक्षीय हृदय या विकृतीमुळे डबल चेंबर्ड राईट व्हेंट्रिकल होता. ही स्थिती होती ज्यामध्ये हृदयाच्या उजव्या व्हेंट्रिकलमध्ये स्नायूंच्या गाठीमुळे एक अतिरिक्त कक्ष तयार होतो आणि गंभीर अडथळा निर्माण होतो. या रुग्णामध्ये उजव्या व्हेंट्रिकलमधील चौथा व पाचवा कक्ष यामध्ये गंभीर अडथळा निर्माण झाला होता. हा अडथळा दूर करण्यासाठी डॉक्टरांनी right ventricular outflow tract R V O T stenting ही आधुनिक इंटरव्हेन्शनल प्रक्रिया केली. पुण्यानंतर पश्चिम Maharashtra त झालेली ही पहिलीच शस्त्रक्रिया असल्याचे मानले जात आहे. रुग्णाला वाढती श्वास घेण्याची अडचण, थकवा व चालण्याची क्षमता कमी होणे अशी लक्षणे होती. सविस्तर हृदय तपासणीत उजव्या व्हेंट्रिकलमध्ये स्नायूंच्या गाठीमुळे रक्तप्रवाहात गंभीर अडथळा असल्याचे दिसून आले. हाच व्हेंट्रिकल अशुद्ध रक्त फुफ्फुसाकडे पंप करतो. अडथळ्यामुळे हृदयातून फुफ्फुसाकडे जाणारा रक्तप्रवाह मोठ्या प्रमाणात कमी झाला होता. वय आणि इतर आजार लक्षात घेता ओपन हार्ट सर्जरीचा धोका अत्यंत मोठा होता. अशा परिस्थितीत डॉक्टर अक्षय बापना, प्रमुख कार्डिओलॉजी विभाग यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर राज द्विवेदी व डॉक्टर स्मृती जाधव यांनी कमी आक्रमक प्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. फक्त मांडीतील शिरेद्वारे प्रवेश करून सोळा मिमी उच्च ताण सहन करणारा कोबाल्ट क्रोमियम स्टेंट बसवण्यात आला. त्यामुळे चौथा व पाचवा कक्ष यांचा संबंध पुन्हा प्रस्थापित झाला आणि रक्तप्रवाह सुरळीत झाला. ही प्रक्रिया तांत्रिकदृष्ट्या अतिशय आव्हानात्मक असून वृद्ध रुग्णांमध्ये ती फारच क्वचित केली जाते, असे डॉक्टर अक्षय बापना, वरिष्ठ इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट व विभाग प्रमुख, सी पी आर हॉस्पिटल यांनी सांगितले. आमच्या रुग्णाने ही प्रक्रिया उत्तमरित्या सहन केली असून हृदयाची कार्यक्षमता ताबडतोब सुधारली आहे. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाचा बरा होण्याचा कालावधी सुरळीत पार पडला आणि काही दिवसात तिला समाधानकारक अवस्थेत डिस्चार्ज देण्यात आला. डॉक्टरांच्या मते तिच्या श्वसन क्षमता आणि दैनंदिन कार्यक्षमतेत लक्षणीय सुधारणा झाली आहे. तज्ज्ञांच्या मते R V O T stenting प्रामुख्याने जन्मजात हृदयरोग असलेल्या मुलांमध्ये केली जाते, परंतु वृद्ध रुग्णांमध्ये याचा वापर अत्यंत दुर्मिळ आहे. या यशामुळे सी पी आर हॉस्पिटलची प्रगत रचनात्मक व जन्मजात हृदय शस्त्रक्रियामधील वाढती लो कौशल्यता अधोरेखित झाली आहे. संपूर्ण उपचार महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना अंतर्गत पूर्णपणे मोफत पार पडली. ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी या डॉक्टर डीन अजित लोकरे, वैद्यकीय अधीक्षक doctor Mirje, H O D cardiology प्रमुख डॉक्टर अक्षय बापना, डॉक्टर राज द्विवेदी, डॉक्टर स्फूर्ती जाधव, डॉक्टर अजित हांगे, डॉक्टर अदीप शेख, doctor Nikhil Gadade, D M cardio residents doctor B Patil, doctor Mulla, doctor Deore, doctor Misal तसेच तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरांजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग प्रमुख मधुरा जावडेकर व नर्सिंग स्टाफ प्रिया माने, अमृता कराडे, रोहम, शुभांगी जाधव, रवींद्र भंडारे, रेखा पाटील, सुरेखा गावडे, शुभांगी जाधव, पल्लवी खाडे, संदेश तामणे, सायली पवार यांचे मोलाचे योगदान राहिले. ही दुर्मिळ व जटिल शस्त्रक्रिया केवळ रुग्णांसाठी नवजीवन ठरली नाही, तर ओपन हार्ट सर्जरी न होऊ शकणाऱ्या इतर उच्च धोका रुग्णांसाठी ही नवी आशा निर्माण करणारी ठरली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर सी पी आर हॉस्पिटल. आज एक खूप छान केस आमची एक एक महिन्यानंतर फॉलोअपला आमच्याकडे आली. सदुसष्ट वर्षाची एक महिला वृद्ध, ज्याला कायमस्वरूपी धाप भरण्याची एक आणि त्रास होत होता. ते सर्दी खोकला असल्यामुळं ते वारंवार इथं दाखवायचं, तिथं जायचं आणि कुठल्या मोठ्या हॉस्पिटल्सला दोन तीनदा ती ॲडमिट होऊन गेली. ते ॲडमिट केल्यानंतर तिचे आणि निदान व्यवस्थित झाल्या नाही आणि किंवा तिला प्रॉपर ट्रीटमेंट झाल्या नाही. परत ह्यावेळी खर्चाचा प्रॉब्लेम असल्यामुळं ते आमच्या सी पी आर हॉस्पिटलमध्ये आम्हाला दाखवण्यासाठी आले. जेव्हा आम्ही तिला बघितलं तर एकदम एक रेअर म्हणजे खूपच दुर्मिळ उजव्या हृदयामध्ये तिला उजव्या हृदयाच्या मध्ये दोन कप्पे होते. म्हणजे थोडक्यात एक नॉर्मली आपल्या माणसांमध्ये चार कप्प्यांचा हृदय असतो, पण ह्या महिलांमध्ये पाच कप्प्याचा हा हृदय होता. थोडक्यात उजव्या साईडचे वरचा आणि खालचा कप्पा जे असतो त्या खालच्या कप्प्यामध्ये जे अशुद्ध रक्त पूर्ण साठून शुद्धीकरण करण्यासाठी फुफ्फुसाकडे पाठवलं जातं, त्या कप्प्यामध्ये एक अजून एक पडदा होता, ज्या ते खालच्या कप्प्याला ते चौथा आणि पाचवा नंबरचा हृदयाचा कप्पा असं तयार करून ठेवला होता. त्याला म्हणतो न double chamber right ventricle, D C R V असं म्हटलं जातो टेक्निकल भाषेमध्ये. थोडक्यात उजव्या साईडच्या कप्प्यांमध्ये दोन कप्प्याचा तो खालचा कप्पा झाला आणि त्याला अडखळी झाली होती. त्या अडखळीच्या मुळे तिला वारंवार ॲडमिट करायला लागायचं आणि तिला त्रास व्हायचा. म्हणून आम्ही तिला डिटेल स्टडी केलं, तिचं टू डी इको केलं. टू डी इको केल्यानंतर आपल्या सी पी आर हॉस्पिटलमध्ये तिची सी टी स्कॅन करण्यात आली. त्यात देसाई सर आणि डॉक्टर स्वनिल शहांनी पण आम्हाला आणि तसंच श्रीधर डॉक्टरांनी ते मग आम्हाला खूप त्याच्यामध्ये हेल्प केली. त्या सी टी स्कॅनच्या न आढळून आलं की एक पडदा होता खूप आणि त्या पडद्याच्यामुळं ते तिथं त्रास होत होता आणि त्या तर पडद्याच्यामुळंच आम्हाला ते पडदा उघडायचं होतं बिन टाका करून, कारण हे ओपन हार्ट सर्जरी करणं ह्या वयामध्ये खूप रिस्की असलं असता.
सो आम्ही तिथं अँड्रामेट नावाचा एक मोठा स्टेंट असतो, तो एक बत्तीस एम एमचा लेंथचा स्टेंट असतो. ते बलूनवर क्रिम्प करून, सोळा आणि अठराच्या बलूनवर क्रिम्प करून ते पायाच्या धमन्यांमध्ये अगदीच मोजक्या चार एम एम पाच एम एमच्या धमन्यामध्ये अशुद्ध रक्तवाहिनीमध्ये जाऊन उजव्या साईडच्या हृदयामध्ये येऊन त्या जिथं तो कप्पा पडदा होता त्या पडद्याला तिथं ती जागा तयार केली आणि ते जागा जाऊन तिथं आम्ही हे स्टेंट तिथं लावण्यात आला. हे स्टेंट लावून पूर्णपणे व्यवस्थित केलं आणि चौथा आणि पाचवा कप्पा जे होता त्याला जोडून एकच कप्पा केला, जेणेकरून तिचं अडखळी निघून गेलं आणि त्रास पूर्णपणे कर कमी झाला. यासाठी महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत ही पूर्ण शस्त्रक्रिया आपल्या इथं मोफत करण्यात आली. तसंच सगळ्यात महत्त्वाचे आमचे dean sir doctor Lokare sir आणि महत्त्वाचे आमचे एम एस सर, त्यांच्यामुळे आम्हाला हे करण्यामध्ये यश प्राप्ती झाली. हसन मुश्रीफ साहेबच्यामुळे ही जी सामग्री खूप रेअरली भेटतो आणि अगदीच कमी टायमामध्ये आम्हाला हे उपलब्ध करून देणं, ह्याच्यामुळं आम्ही खूप असल्या रेअर केसेस करण्यामध्ये आम्हाला हे यश भेटलेलं आहे. आमच्या अनुषंगाने to best of our knowledge he केस आपल्या भागामध्ये ही पहिल्यांदाच झालेली आहे. असले चौथ्या आणि पाचव्या कप्पाला जोडण्याची प्रक्रिया एक स्टेंट लावून करण्यात, ते पण सदुसष्ट वर्षाच्या वृद्धांमध्ये आणि ते पण आपला महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत हे टोटल फ्री करण्यात आलं. Thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.